विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती विविध उपक्रमांनी साजरी. मानकापूर, तालुका निपाणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. दिनांक 14 एप्रिल रोजी सकाळी सन्मानभूमी मानगाव येथून भीमज्योतीचे आगमन झाले. यानंतर धम्मध्वजाचे ध्वजारोहण कल्लाप्पा माळगे, ज्येष्ठ नागरिक व रामचंद्र काळे यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आलं. यानंतर प्रकाश आर्गे, प्रगतशील शेतकरी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नवीन प्रतिमेचे अनावरण करण्यात आले. ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे व सदस्य प्रमोद शेवाळे यांच्या हस्ते फोटोपूजन करण्यात आले. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट संदीप बने म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फक्त एकाच समाजाला संविधान किंवा आरक्षण दिलं नाही, तर प्रत्येक समाजाला स्वाभिमानाने जगण्याचे हक्क दिला आहे. हा हक्क आणि अधिकार शाबूत ठेवायचा असेल तर संविधानाचे पालन करणं गरजेचं आहे. शिका, संघटित व्हा आणि अन्यायाविरुद्ध संघर्ष करा, हा संदेश आपण अंमलात आणला पाहिजे. कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या युवकांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची LED प्रतिमा देणारे प्रकाश आर्गे, मुंबई पोलीसमध्ये असलेले प्रवीण शेवाळे, योगेश शेवाळे, इंग्लिश विषयाचे प्राध्यापक डॉक्टर गिरिजा शंकर सुरेश माने, कर्नाटक गॅरंटी योजना जिल्हा उपाध्यक्ष अमोल बने, ॲडव्होकेट सचिन शिंदे, मिलिटरी भरती झालेले विनायक कुंभार, अनिकेत कोळी, जयंतीसाठी 500 किलो फुले देणारे अमोल माने यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्यांसह विठ्ठल कट्टेकर, धनंजय माळी, सुरेश मानेसर, बाबासो कुर्णे, कमिटी अध्यक्ष दादासो शेवाळे, मिलिंद कांबळे, भरत कांबळे, मीनाप्पा माने, विजय मधाळे, अरविंद माळगे, समर शिंदे, संदीप काळे, धनंजय काळे, विजय मधाळेसह भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल वराळे, प्रास्ताविक विजय मधाळे यांनी केलं. संध्याकाळी भव्य मिरवणूक संपन्न झाली. यावेळी आकर्षक आतिषबाजी करण्यात आली. महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. दिनांक 15 एप्रिल रोजी सकाळी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी युवकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. महिलांनीही रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवला. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.